भुसावळात जय माता दी कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास three B H K luxury bungalows. शाळा, हॉस्पिटल, शासकीय कार्यालय आदी अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात three B H K luxury bungalows. यासोबतच प्रशस्त car parking, tiles flooring, wall tiles, washing area, plumbing fitting, black granite frame, grilling, electric fitting in Polycab wire, स्वतंत्र पाणी बोरिंग आदी सुखसुविधांयुक्त three B H K luxury bungalows आपल्यासाठी खास. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार.
जाऊ माझ्या बुलेटवर ब्रुम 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 ब्रुम.
भुसावळात बुलेटचा बंपर धमाका. आपल्याला विश्वास बसणार नाही अशा अत्यंत कमी दरात रॉयल एनफिल्डची धमाकेदार ऑफर. फक्त आणि फक्त अकरा हजार रुपये भरून आजच घरी घेऊन जा रॉयल एनफिल्डची दमदार बुलेट. पॉवरफुल बुलेट खरेदी करा आणि आजच आपलं स्वप्न साकार करा. आमचा पत्ता आहे जळगाव रोड, अयोध्यानगर, भुसावळ. संपर्क क्रमांक सत्तर वीस पंचवीस अठ्ठेचाळीस तीस.
कुशल मालक सर्गच फिरूया महाराष्ट्रात फिरून.
मंग बस की ग लवकर, मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर ब्रुम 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 ब्रुम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.